पक्ष सोड, सोड लाचारीचा पक्ष सोड.
सोड. हे गाणं ना तुम्ही कधी ना कधीतरी ऐकलं असणार. sambata हा एक यूट्यूबर आहे, रॅपर आहे. त्याने हे गाणं बनवलं आहे 1 का 2 वर्षापूर्वी. जेव्हा मी हे गाणं ऐकलं, वाईब केली, पण नंतर परत जेव्हा गाणं ऐकलं तेव्हा त्याचे मिनिंग कळायला लागले. तो काय गातोय, काय शब्द बोलतोय ते कळायला लागलं. जर त्याने लाचार होऊन जे काय तो कुठल्या एन्व्हायरमेंटमधनं बाहेर पडलाय, शस्त्र उचलण्याच्या ऐवजी त्याने पेन उचलला आणि त्याने तो लाचारीचा पक्ष सोडला. जर कोण दुसरा असता तर त्याने काय केलं असतं काय माहीत नाही, पण एक उत्तम उदाहरण आहे sambata, ज्याने तो लाचारीचा पक्ष सोडून एक वेगळा मार्ग निवडला आणि आत्ता जो जे आहे ते आहे, सगळे त्याला मानतात. एक मोठा सीन आहे मराठी रॅपिंग इंडस्ट्रीमधला sambata. तर मेन पॉईंट काय, लाचारी. लाचार माणूस ना कधीच मोठा होऊ शकत नाही, कारण तो स्वतःसाठी कधी उभा राहू शकतच नाही. लाचारी म्हणजे काय? भीती, स्वार्थ, सवयींना बांधला गेलेला, आणि यातून काय तो करतो, यातनं तो अडकून जातो, गुंफून जातो आणि तो स्वतःला स्वतःच हरवून टाकतो. नोकरीत अपमान सहन करून घेणं, गप्प बसणं. तुम्हाला माहिती आहे तुमच्यावरती अन्याय होतोय, तुमचे नातेवाईक तुमच्यावरती हसतात आणि त्यांना हो हो म्हणत आपण फक्त ऐकत राहतो, हसत राहतो. किंवा समाजात ज्या चुकी होत आहेत त्यांना तुम्ही पॉइंट आउट न करता तुम्ही बोलता, अरे मी काय करू शकतो, माझ्याकडनं काय होणार नाही, शांत राहतो. काय होतं काय, लक्षात ठेवा, जग लाचार माणसाला नाही, धाडसी माणसाला सलाम करतं. ज्याला स्वतःचाच आदर नाही तो दुसऱ्याचा कुठे आदर करणार, किंवा तो कधी असं एक्सपेक्ट पण करू शकत नाही की हा बाबा माझा आदर करा, माझा आदर करा, असं कधी होऊ शकतच नाही. मी कोणासमोर लाचार होणार नाही, मी माझ्या स्वतःसाठी उभा राहणार, मी जे काय करतोय मी ते स्वबळावरती करतोय, असं जर विचार करत राहिला ना तर गोष्टी होत जातील, माणसं जुडत जातील आणि जे तुम्हाला सिद्ध करायचं आहे ते तुम्ही सिद्ध करू शकता. कारण आपल्यामध्ये ताकद असेल तर आपण दुसऱ्यांना ताकद देऊन त्यांना मोटिवेट करू शकतो, एका बदल घडवण्याची इच्छा करू शकतो, एक बदल घडवू शकतो, काय ना काहीतरी करू शकतो. आपल्या आयुष्यात जर बदल घडला तर आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात बदल घडवण्याची ताकद ठेवतो. सोड लाचारीचा पक्ष, सोड लाचारीचा पक्ष आणि उभा राहा, स्वाभिमानाने राहा, आत्मविश्वासाने राहा, निर्भयताने वागा.
लाचारी आपण स्वीकारू शकतो, पण लाचारीमधनं बाहेर उभं राहून आपण दुसऱ्यांना लाचार बनवू शकत नाही. माझे शब्द इकडे तिकडे होत असतील, मला माहीत नाही, पण लाचारी बेकार आहे. जर तुम्ही कधी लाचारीवर मात केली असेल तर मला सांगा. तुमचा काय जो एक्सपिरियन्स असेल तो कमेंटमध्ये सांगा. एक छोटासा व्हिडिओ आहे हा. कोणाच्या आयुष्यात जर फरक पडत असेल तर फरक पडेल या व्हिडिओने. पण सोड लाचारीचा पक्ष, सोड लाचारीचा पक्ष. धन्यवाद.